झी मराठी वाहिनीने नेहमीप्रमाणेच याही वर्षी झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस हा सोहळा आयोजित केला आहे. मात्र या सोहळ्यात एका मालिकेवर त्यांनी अन्याय केला आहे. तो अन्याय म्हणजेच या मालिकांपैकी एका मालिकेला एकही नामांकन मिळालेलं नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या मालिकेला एकही नामांकन मिळालेलं नाही. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. झी मराठी वाहिनीवर नुकत्याच प्रदर्शित झालेल्या म्हणजेच अकरा ऑगस्टपासून तेजश्री प्रधान आणि शिवानी सोनार यांच्या मालिका विन दोघांतली ही तुटेना आणि तारिणी या मालिका प्रदर्शित झाल्या होत्या. या मालिकेंना नामांकन न मिळणं हे साहजिकच आहे. मात्र झी मराठीची संध्याकाळी सहा वाजता प्रदर्शित होणारी मालिका म्हणजेच लाखात एक आमचा दादा या मालिकेला एकही नामांकन मिळालेलं नाही आहे. ही मालिका सुरू होऊन दीड वर्षे झाली, मात्र या मालिकेला ह्या वर्षी नामांकन का मिळालेलं नाही याचं कारण समोर आलं नाही. झी मराठी अवॉर्ड नामांकन सोहळ्यात सर्वोत्कृष्ट नायक, सर्वोत्कृष्ट नायिका, सर्वोत्कृष्ट जोडी, सर्वोत्कृष्ट कुटुंब, सर्वोत्कृष्ट मालिका अशी नामांकनं मिळालेली आहेत. मात्र या नामांकनामध्ये लाखात एक आमचा दादा या मालिकेचा सहभाग कुठेही दिसत नाहीये. यावरून स्पष्ट समजतंय की या मालिकेतील कलाकारांना आणि या मालिकेला एकही नामांकन मिळालेलं नाहीये. लाखात एक आमचा दादा या मालिकेला नामांकन का मिळालं नसेल? झी मराठीने या सोहळ्यात लाखात एक आमचा दादा या मालिकेला नामांकन नाही दिलीत, याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही मालिका आवडते का? सूर्य तुळजाची जोडी तुम्हाला आवडते का? झी मराठीची लाखात एक आमचा दादा ही मालिका लवकरच बंद होणार का? त्यामुळेच झी मराठीने यावर्षी लाखात एक आमचा दादाला नामांकन दिलं नसावं का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.